आज आपण भेट देणार आहोत सिंधुदुर्ग किल्ल्याला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण गावाच्या समुद्रकिनाऱ्यावर सुमारे 350 वर्षांपूर्वी हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला होता. सिंधुदुर्ग किल्ला पुण्यापासून 400 आणि मुंबईपासून 500 किलोमीटर अंतरावर आहे.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्तितम तेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
राजे म्हणाले, 84 बंदरांसी ऐसी जागा नाही, ये बंदरी नूतन जंजिरा वसवावा. आजूबाजूला असलेल्या खडकांमुळे किल्ल्यावर आक्रमण करणे अवघड होते. कुरुटे बेटावर 48 एकरात हा किल्ला पसरलेला आहे. डच, पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी यांना शह देण्यासाठी मराठा आरमाराची आणि समुद्री किल्ल्यांची गरज ओळखून शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला. किल्ल्याचे बांधकाम सन 1664 साली सुरू झाले आणि फक्त 3 वर्षात हा किल्ला बांधून पूर्ण झाला. मराठी साम्राज्याच्या इतर किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याचे प्रवेशद्वार सहजासहजी नजरेस पडत नाही. शिवकालीन दुर्ग रचनेने विशिष्ट बनलेला हा गौमुख दरवाजा आहे. हा दरवाजा भक्कम अशा उंबराच्या फळ्यापासून बनवलेला आहे. त्याला सागाच्या लाकडाची जोड दिलेली आहे. 29 मार्च 1667 साली या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले आणि त्या दिवशी शिवाजी महाराज जातीनं उपस्थित होते. त्यांना तोफांची सलामी देण्यात आली आणि परिसरात साखर वाटण्यात आली. दरवाजाच्या समोरच हनुमानाचे मंदिर आहे. गडावर शिवाजी महाराजांच्या डाव्या पायाचे आणि उजव्या हाताचे ठसे उमटवण्यात आले होते. समोर दिसतंय ते आहे जरीमरीचे देऊळ. थोडेसे पुढे गेल्यावर श्री शिवराजेश्वराचे देवालय म्हणजेच शिवाजी महाराजांचे शंकराच्या रूपातील मंदिर आहे. हे मंदिर इसवी सन 1695 मध्ये शिवाजी महाराजांचे पुत्र राजाराम महाराज यांनी बांधले. येथे गाभाऱ्यामध्ये महाराजांची मूर्ती आहे आणि तिला आता वस्त्र आणि मुखवटा चढवलेला आहे. मूर्तीसमोरच शिवाजी महाराजांची एक तलवार ठेवलेली आहे.
या किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या काळातील गोड्या पाण्याच्या दगडी विहिरी आहेत. त्यांची नावे दूध विहीर, साखर विहीर व दही विहीर अशी आहेत. गडावर एक टेहाणी बुरुज आहे. या बुरुजावरून आजूबाजूच्या परिसराचे सुंदर दर्शन घडते. शिवकालीन चित्रगुप्त याने लिहिलेल्या बखरीत याबाबत पुढील मजकूर नमूद केला आहे. 84 बंदरात हा जंजिरा, 18 टोपीकरांच्या उरावर शिवलंका, अजिंक्य जागा निर्माण केला, सिंधुदुर्ग जंजिरा जगी अस्मान तारा. जैसे मंदिराचे मंडन, श्री तुलसी वृंदावन, राज्याचा भूषण अलंकार, चतुर्दश महारत्नांपैकीच 15वे रत्न महाराजास प्राप्त झाले. बुरुजावर गेल्यावर 15 मैलांचा प्रदेश सहज दिसतो. महाराजांच्या हस्ते किल्ल्याच्या तटांची पायाभरणी झाली. असं म्हणतात किल्ला बांधण्यासाठी 1 कोटी होन खर्च झाले. ज्या 4 कोळी लोकांनी सिंधुदुर्ग बांधण्यासाठी योग्य स्थळ शोधले त्यांना गावे इनाम देण्यात आले. ऐतिहासिक सौंदर्य लाभलेला सिंधुदुर्ग हा किल्ला ज्या कुरटे खडकावर 3 दशके उभा आहे तो शुद्ध काळक भिन्न खडक.